निकृष्ट कामगिरीमुळे नागझरी-किराट-रावते रस्ता पहिल्याच पावसात खराब पाहावयास मिळतोय. प्रवासी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पालघर तालुक्यातील बहुचर्चित नागझरी-किराट-रावते रस्ता पूर्ण होण्याच्या आधीच निकृष्ट कामामुळे धोक्याच्या स्थितीत पोहोचलाय. पहिल्याच पावसात रस्त्याच्या पृष्ठभागावर मोठमोठ्या खड्ड्यांची मालिका तयार झाली असून प्रवासी व स्थानिक नागरिकात संतापाची लाट उसळली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, ज्या ठिकाणी रस्ता खराब झाला आहे तो हा केवळ एक आठवड्यापूर्वी हा रस्ता झाला होता. या रस्त्याचे काम शिवशाही कन्स्ट्रक्शन या ठेकेदारास देण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली सुरू असलेले हे काम होळीपासून सुरू असून आजतागायत पूर्णत्वास आलेले नाही. ज्या ठिकाणी रस्ता पूर्ण झाला आहे तिथे दर्जा इतका खालावलेला आहे की पहिल्याच पावसात डांबर उखडलाय. नागरिकांचा आरोप आहे की कमी दराने काम मंजूर करून दर्जा पायदळी तुडवला जातोय. कोट्यवधी रुपयांचा निधी वापरून जर असे निकृष्ट काम होणार असेल तर हा रस्ता किती दिवस टिकेल असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. या अपुऱ्या आणि हलक्या दर्जाच्या कामामुळे दुचाकीस्वार, वाहन चालक व शाळकरी विद्यार्थी यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी नागरिकांनी एकमुखाने या कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करून पुन्हा दर्जेदार रस्ता तयार करावा अशी जोरदार मागणी आता होतीये. याबाबत पालघरच्या अभियंत्यांशी फोनद्वारे माहिती घेण्याचा प्रयत्न केला. सदरचा रस्ता ज्या ठिकाणी खराब झालाय त्या ठिकाणी पुन्हा बनवला जाईल असं त्यांनी सांगितले. गेल्या अनेक वर्षांपासून खड्डेमय रस्त्यांचा प्रवास करणाऱ्या या नागरिकांना आता तरी चांगला रस्ता मिळेल का? गेल्या अनेक वर्षांपासून खड्डेमय रस्त्यात प्रवास करणाऱ्या स्थानिक नागरिकांना हा रस्ता टिकेल अशी अपेक्षा होती. मात्र ठेकेदारांनी या अपेक्षेवर पाणी फिरवलंय. रस्ता उत्तम दर्जाचा व्हावा म्हणून गेल्या 2 महिन्यांपासून प्रवासी नागरिकांनी पर्यायी रस्त्याचा वापर केला होता, तरी सुद्धा रस्त्याचा दर्जा निकृष्ट झाला कसा? त्यामुळे चांगल्या दर्जाचा रस्ता बनवणे सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी कार्यकारी अभियंता यांनी करावी ही अपेक्षा. आंदोलनाची वेळ येऊ देऊ नका.